सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते तर एक चारच व्हिडिओ मी टाकलेत युट्यूब रिलेटेड तर मला इतक्या कमेंट आहेत की कि किती व्ह्यूजला ला किती पैसे भेटतात शॉर्टला किती पैसे भेटतात लॉंग व्हिडिओला किती भेटतात आणि कसे भेटतात तर तुम्हाला तेच आज मी थोडस सा समजावून सांगते की तो नेमका क्रायटेरिया कसा राहतो ते तर पहिली गोष्ट तुम्हाला शॉर्ट आणि लॉंग आपल्याला दोन्ही कडून पैसे भेटतात ठीक आहे आणि युट्यूबचं पेमेंट हे मध्ये जमा होतं जसं की एक डॉलर वाढला तर ब्याऐंशी रुपये आपल्याला भेटतात एका डॉलरचे ठीक आहे आता एक डॉलर आपल्याला किती व्ह्यूज ला भेटतो ते मी तुम्हाला समजावून सांगते पहिली गोष्ट आपल्याला शॉर्ट व्हिडिओ मधूनही व्ह्यूज भेटतात आणि लॉंग व्हिडिओ मधूनही पैसे भेटतात दोन्ही कडून भेटतात शॉर्ट व्हिडिओला एक लाख व्ह्यूज यावेत तेव्हा कुठं आपला एक डॉलर तयार होतो जास्तीत जास्त दीड दोन डॉलर एक लाख व्ह्यूज ला येतात ठीक आहे तोच जर आपल्याला तीन हजार जरी व्ह्यूज मोठ्या व्हिडिओला म्हणजे लॉंग व्हिडिओला आले तरी पण एक डॉलर भेटतो तीन अडीच तीन हजारला एक डॉलर भेटतो जर तुमचा व्हिडिओ हा दहा मिनिटापेक्षा जास्त असेल तर ठीक आहे आता कोणी कोणी बघा आठ मिनिटाच्या खालचे जे व्हिडिओ असतात ना त्याला ॲड लागत नाहीत ॲड लागली तर एखादीच ॲड लागते ते युट्यूब स्वतः लावतं पण आठ मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ मोठा असेल तर तुम्ही तिथं ॲड लावू शकता तुम्हाला पाहिजे तेवढा ॲड आपल्याला पैसे कशाचे भेटतात जाहिरातीचे जी जाहिरात आपल्या व्हिडिओ बघताना पहिल्यांदा जाहिराती ती पुढे त्या जाहिरातीचे आपल्याला पैसे भेटत आपल्या व्हिडिओचे पैसे भेटत नाही आपल्याला आपल्याला पैसे भेटतात आपल्या व्हिडिओ लागलेल्या जाहिरातीचे जे आपली ऍड लागते ना त्या ॲडचे पैसे आपल्याला युट्यूब देतं आता एक व्हिडिओ आता समजा माझा हा व्हिडिओ बघताय तर हा व्हिडिओ बघताना तुम्हाला किती वेळा ऍड लागली दोन वेळा लागली की तीन वेळा लागली हे ह्याच्यावरती डिपेंड असतं की मला पैसे किती भेटणार ह्या व्हिडिओच्या थ्रू जर तुम्हाला ह्या व्हिडिओवरती ॲड ऍड लागलीच नाही म्हणजे आता सगळ्यांनाच ऍड लागते असं अजिबात नाहीये समजा दहा जणांनी व्हिडिओ बघितला तर नऊ जणांना ऍड ला लागली तर एकाला ऍडच लागत नाही तर एकाचे पैसे मला येतच नाही मग त्याचा बघून हा व्हिडिओ काही फायदा नसतो थोडक्यात असं सांगायचं सा सा झालं तुम्हाला तर तेवढं आहे त्यामुळे व्हिडिओ बनवताना व्हिडिओची लेंथ ही आठ मिनिटापेक्षा जास्त असावी आठ मिनिटापेक्षा कमी व्हिडिओ बनवायचा नाही जो लॉंग व्हिडिओ असतो ना तो तरच तुम्हाला त्याचे बऱ्यापैकी चांगले पैसे आणि बऱ्यापैकी डॉलर भेटतील राहिला प्रश्न आर पी प्रत्येक चॅनलचा आरपीएम हा वेगळा असतो आता मला ह्या माझा व्हिडिओची लेंथ किती आहे त्याच्यावरती माझ्या ह्या व्हिडिओ बघण्याचा डॉलरचा आरपीएम ठरतो समजा आता माझा व्हिडिओ पाचच मिनिटाचा आहे तर माझा जो व्हिडिओचा आर पी एम आहे तो मला आरपीएम किती भेटेल तीस नाही तर आ, तीस रुपये भेटेल किंवा मग बत्तीस जास्तीत जास्त पण हाच व्हिडिओ माझा पंधरा पंधरा मिनिटाचा असेल तर मला पन्नास सत्तर एवढा सत्तरच्या वरच जातो सत्तर ऐंशी एवढा आरपीएम भेटतो पण माझा जे माझा स्टोरी चॅनल होता माझा एक एक स्टोरीचा व्हिडिओ हा एक तासाचा दीड तासाचा दोन तासाचा असायची एक स्टोरी तर मला त्याचा आरपीएम हा कधी एकशे एक रुपया भेटत होता कधी अठ्ठ्याण्णव रुपये भेटत होता कधी एकाहत्तर रुपये भेटत होता जेवढा तुमचा व्हिडिओ लांब तेवढा तुम्हाला त्याचा आरपीएम जास्त आणि तेवढे तुम्हाला पैसे जास्त एवढंच तुम्हाला आहे पण लॉंग व्हिडिओ जास्त असेल मोठा तर लोक बघायला बोर होतात त्याच्या तुलनेमध्ये शॉर्ट व्हिडिओ असेल तर लोक जास्त बघतात शॉर्ट व्हिडिओला जास्त बघितलं जातं आता शॉर्ट व्हिडिओला आपल्याला पैसे भेटतात पण ते खूप कमी भेटतात ते फक्त आपण शॉर्ट व्हिडिओ आपला सबस्क्रायबर वाढवण्याचं एकच महत्व आहे त्याचं म्हणजे सबस्क्रायबर वाढतात पैसे शॉर्ट व्हिडिओ थ्रू जास्त आपल्याला भेटत नाही ठीक आहे तुम्हाला आरपीएमच कळलं असेल अशी आशा करते की तुम्हाला आरपीएम कळला असेल आता मी डॉलर विषय तुम्हाला सांगते एका डॉलरचे आपल्याला ब्याऐंशी रुपये भेटतात मी असो तुम्ही असो कुणीही असो कोणताही युट्युबर असो त्याला एका डॉलरचे ब्याऐंशी रुपयेच भेटतात कधी आता त्यांच्या क्रायटेरियानुसार कधी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी राहतात कधी पंच्याऐंशीने आता एक डॉलर येतो आता लॉंग व्हिडिओला माझा हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तीन हजार व्ह्यूज माझ्या ह्या व्हिडिओला येतील तेव्हा मला एक डॉलर भेटणार ठीक आहे तीन हजार व्ह्यूज ला एक डॉलर येतो म्हणजे जवळजवळ बघा तुम्हाला किती व्ह्यूज Uh, किती पैसे भेटतात बघ आता एक व्ह्यूज ला साधारणतः दोन रुपये एवढं भेटत असू शकतात दोन नाही दोन नाही कमी असेल तुम्ही कॅल्क्युलेशन करा था? मला इतकं काही कॅल्क्युलेशन समजत नाहीये तर uh, साधारणतः तीन हजार व्ह्यूज येतील त्यावेळेस तुम्हाला एक डॉलर भेटतो आणि तीन हजार व्यूज ला तुम्हाला फक्त ब्याऐंशी रुपये भेटतात फक्त ब्याऐंशी रुपये ठीक आहे आता तोच व्हिडिओ जर तुमचा साधारणतः अर्ध्या तासात असेल तर तुम्हाला तीन हजार व्ह्यूज ला दोन डॉलर सुद्धा येतात जर जास्त लांबडा व्हिडिओ असेल आ, तर ठीक आहे म्हणजे तुम्हाला एकूण आता आठ अजून सोळा एकशे बासष्ट चौसष्ट रुपये एका व्हिडिओचे भेटतात तर व्हिडिओला जास्त पैसे भेटत नाही तुम्ही असा हे पैसे तुम्हाला त्यावेळेस भेटतील ज्यावेळेस तुम्ही स्वतः ऍड लावाल तुम्हाला स्वतः ऍड लावायचा ऑप्शन असतो ठीक आहे वायटी स्टुडिओ मध्ये गेला मी तुम्हाला ते एखाद्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त येण्यासाठी मी तुम्हाला सांगेल किंवा ह्याच व्हिडिओमध्ये मी थोडीशी पुढे स्किप ऍड सॉरी एक थोडासा व्हिडिओ ऍड करते की तुम्ही ऍड कशा लावू शकता ती तुम्हाला सांगते तर तुम्हाला वाईट स्टुडिओ मध्ये जायचं आहे तिथं ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं मी दाखवते की कसं करायचंय त्याच्या आधी आपण हे सगळं ज पैसे आहेत ना त्याच्या रिलेटेडच बोलूया तर तुम्हाला समजलं असेल की किती डॉलरला किती पैसे भेटतात आणि शॉर्टला किती भेटतात आणि लॉंगला किती भेटतात बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की मला लॉंग व्हिडिओ टाकू वाटत नाही माझे शॉर्टच व्हिडिओ टाकते तर माझा वॉच टाइम वाढेल का जी बात तुमचा वॉच टाइम वाढणार आहे तिथल्या तिथंच राहणार जरा शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज किती येणार आहे तुमचा नवीन व्हिडिओ असेल तर तुम्हाला दहा वीस हजारच्या वर व्ह्यूज नाही जाणार जर तुमचे व्ह्यूज लाखो मध्ये असतील शॉर्ट व्हिडिओचे तर तुमचा टाइम वाढेल थोडासा वॉच काय तुमचे जे मिलियन व्ह्यूज असतात ना शॉर्ट व्ह्यूज ते कम्प्लीट झाले तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो पण तेवढे व्ह्यूज तुम्हाला शॉर्ट मधून आले पाहिजेत त्याच्यामुळे लॉंग आणि शॉर्ट दोन्ही टाका तर तुमचं लवकरात लवकर, लवकर चॅनल ग्रो करेल आणि मेन म्हणजे तुमचा एक टाइम मॅनेजमेंट ठेवा की बाबा आज तुम्ही अकरा वाजता व्हिडिओ टाकलाय उद्या तुम्हाला अकराच वाजता व्हिडिओ टाकायचा आहे टाइम लावून असं नाही की हे अकरा वाजले चल मी ओपन करतो ना आता व्हिडिओ टाकतो असा अजिबात नाही तुम्हाला आदल्या दिवशीच व्हिडिओ टाकून ठेवायचा उद्याच्या अकराचा टाईम लावून म्हणजे आज जो व्हिडिओ मी हा जो व्हिडिओ टाकते त्याचा मी आता बाराचा टाइम टाकेन उद्याच्या उद्या सकाळी बारा वाजता तुम्हाला माझा हा व्हिडिओ बघायला भेटणार पण मी ते बारा वाजता टाकलेला नसतो मी तो मी आधीच टाकलेला असतो पण मी त्याचा टाइम सेट करून ठेवला होणार व्हिडिओ तर थोडक्यात तुम्हाला सगळं मॅनेजमेंट कळलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे जेणेकरून तुम्हाला सगळं डिटेल माहिती कळेल आणि युट्यूब थ्रू तुम्ही कमी व्ह्यूज मध्ये सुद्धा जास्त पैसे कमवू शकता तुम्ही स्वतः ऍड लावल्या स्वतःच्या हाताने युट्यूब लावतो लावतो ऑटोमॅटिक ऍड लागतात पण युट्यूब त्यांच्या मनाने ऍड लागतं कधी एखाद्या व्हिडिओ कधी दोन चार जण बघतात दोन चार जणांना ऍड दिसतच नाही त्यावेळेस आपल्याला त्याचा फायदाच नाही ना त्या दोन चार जणांनी बघितलेला तर आपल्याला जे पैसे येतील तेवढे तीन सुद्धा येणार नाहीत मग तिचा फायदा काय ना त्यामुळे तुम्हाला स्वतः ऍड लावता आल्या पाहिजे मी माझ्या व्हिडिओला स्वतः ऍड लावते स्वतःच स्वतः ऍड लावते तेव्हा कुठे माझ्या व्हिडीओमध्ये बऱ्यापैकी अर्निंग होते मला एका व्हिडिओमध्ये आपल्याला समजा माझा हा जे लॉंग व्हिडिओ आहेत माझे त्या लॉंग व्हिडिओला मला साधारणत तीन अडीच अडीच हजार व्ह्यूज येतात तेव्हा एक डॉलर माझा कंप्लीट होतो ठीक आहे तर चला तुम्हाला छोटीशी मी पुढे ऍड कशी लावायची ही क्लिप लावते आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून